नाव सुप्रिया प्रवीण मुळे. मी आज या अभिनयात मी या अभिनयाचे नाव आहे स्त्री भ्रूण हत्या. आई, तू मला का मारलंस ग आई? तू मला का मारलंस आई? आई, आई, तू मला का मारलंस ग? त्या औषधाने माझं गुरमटल्यावानी जीव झालं ग आई. तू मला परीच म्हणत होतेस ना आई? तू माझं परी नाव ठेवते ना आई? मला गप्पा मारत होतेस आई. तू मला का औषध घेतलंस ग? का औषध घेतलंस? पप्पा, तुम्ही मला परीच म्हणत होते ना? तुम्ही मी काल ऐकलं होते तुम्ही आय तुम्ही आणि मा- आई तुम्ही काल दवाखान्यात गेलते. त्यामध्ये त्या त्या दवाखान्यामध्ये मोठ्या मोठ्या मशीन होत्या, त्यामध्ये मी एकदम छान दिसत होते. तुम्ही मला का आव- मारायचा प्रयत्न करत आहात पप्पा? तुम्ही का मला मारत प्र- प्रयत्न करत आहात? असो. आजी, तू तर एक स्त्री म्हणूनच जन्मलेस ना? तू स्वा तू माझं स्वागत करणार नाही तर कोण माझं स्वागत करणार? तू आईला का ते औषध दिलं? का ते औषध दिलं? तू मला का मारण्याचा प्रयत्न करते आई? तू का ते औषध घेतलं ग? तुझ्या तुला पोरीची चिंता नाही का ग आई? तू का ते औषध घेतलं? आता ते रडण्याचं था- हे नाही आई. तू एकदा जन्म तर देऊन बघ ग आई. आई, तू एकदा जन्म तर देऊन बघ. मी कोश क- मुळीच मी जन्माला आले नसते आई. मी तुला जरासाच पण त्रास दिला नसता आई. तर मी माझ्या पप्पाला मी म- मोठं बनून मी डॉक्टर बनले असते आई. आणि मी तुला हुंड्याचा पैसा जन्म केला असता. ताईचे मी मला नवीन कपडे नकोय, म- मी ताईचे जुने कपडे घालते, मी ताईचे जुने क खेळणे खेळते आणि मी जुनेच क तिचं सगळं ख हे करते. पण तू मला का जन्म दिला नाही आई? मुळीच कोणी जन्माला देत नाही, त्यांचे बांध असतात आणि ते निबंध असतात. त्यांना तू का जन्म हे केलं नाही आई? तू मला का औषध घेतलंस? तू का औषध घेतलंस? धन्यवाद.